की मग माझे सबस्क्रायबर का वाढत नाहीत किंवा त्याचे व्ह्यूज का वाढत नाहीत. मग मी सरांसोबत चर्चा केली. मग सर म्हणले कुठंतरी सेटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तो आपल्याला, मी एकतर बीडला येईल किंवा मग तुम्ही माझ्याकडे या. म्हणलं ते दोन्हीपैकी कोणतं तरी एक होईल, पण ते करणं खूप गरजेचं होतं. आणि मग इथं आल्यानंतर माझ्या लक्षामध्ये आलं की खरंच म्हणजे आपल्या बरेच लोक की लोकांना असं वाटतं की माझं यूट्यूब सुरू झालेलं आहे म्हणजे माझं काम म्हणजे संपलं, हे असं नाही. म्हणजे जसं एखादा मुलगा जर आपण शाळेमध्ये जर दाखल केला ना तर त्याचा अभ्यास खरंच कुठं चालला आहे, त्याचा बॅकग्राऊंड जसा शिक्षकाने घ्यायचा असतो का तसं ते.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता खास महत्त्वाचा एक विषय आहे, म्हणजे खूप दिवसानंतर आणि खूप दिवसापासून आमचा विषय चालू होता. त्याला जवळपास 5 महिने झाला असेल की सर मला भेटायला बीडवरून इथं आलेले आहेत पुण्यामध्ये आणि मी त्यांना भेटायला जाणार होतो, पण काही कामानिमित्त असंच पुढं ढकलत गेलं. तर सरांचं नाव आहे श्री कचरू चांभारे सर, प्राथमिक शाळेवर शिक्षक आहेत आणि खूप चांगली सेवा करतायत ते. तर ते आता माझ्याकडे या संदर्भात आले होते की आपण एक यूट्यूबचं पेड प्रमोशन चालू केलेलं आहे. YouTube channel monetize कसा करायचा, YouTube channel open कसा करायचा, म्हणजे नवीन चॅनल ओपन करण्यापासून ते मॉनिटाईज करण्यापर्यंत आपण मार्गदर्शन करत आहोत. मराठीमध्ये मार्गदर्शन असतं आणि शक्यतो पर्सनली भेटून पण आपण मार्गदर्शन करतो. आणि तुम्हाला सोशल मीडियावरती जर लिंक हवी असेल तर ती लिंक पण मी देत असतो की तुम्हाला त्यातून शिकता येतं. तर सरांची ती इच्छा नव्हती की मला लिंक वगैरे काही देऊ नका, मला तुम्हालाच भेटायचं आहे. तर सर मला भेटायला आज आलेले आहेत आणि सरांनी आता त्यांचा यूट्यूब चॅनल चालू करून आज 9 महिने झालेला आहे. आजपर्यंत सरांचा अनुभव कसा आहे होता आणि आता इथून त्यांना आज काय नवीन शिकायला मिळालं सर सांगणार आहेत.
नमस्कार, मी कचरू चांभारे. Yuvraj Kharmate सर माझे जुनेच मित्र आहेत आणि सर पण प्रॉपर बीड जिल्ह्यातलेच आहेत. हल्ली काही व्यवसायाच्या निमित्तानं पुण्याला स्थायिक झाले आहेत आणि आमचा स्नेह हा खूप वर्षापासूनचा आहे. सर अतिशय एक धडपड व्यक्तिमत्व म्हणून आहे. काहीतरी सारखं सातत्यानं नवनवीन काहीतरी करत असतात. आणि मधल्या काळामध्ये त्यांनी सरांनी यूट्यूबचे 2-3 चॅनल स्वतःचे सुरू केले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने रन पण झालेले आहेत.
म्हणजे 3 लाख 2 लाख व्ह्यूज येत आहेत खूप कमी दिवसात आणि एक चॅनल मॉनिटाईज झाला आहे, तो मला पेमेंट देतोय खूप चांगल्या पद्धतीचं.
हो, आणि
आणि 2 चॅनल माझे अजून मॉनिटाईजमध्ये येत आहेत, म्हणजे लवकरच, त्याच्यावर मी आता वर्किंग चालू केलं आहे.
हां, व्हिडिओची सरांची मांडणी, ते सांगण्याची पद्धत अतिशय दर्जेदार असते. आता माझं वैयक्तिक जर म्हणाल तर मला पुस्तकं वाचण्याचा आणि वाचलेल्या पुस्तकाची स्टोरी सांगण्याची प्रचंड आवड आहे. मी खूप पुस्तकं वाचलेली आहे, त्याची स्टोरी सांगत राहतो. त्याचबरोबर आमचा जो काही ग्रुप आहे शिवऊर्जा प्रतिष्ठान म्हणून, आम्ही त्या ग्रुपच्या माध्यमातून आणि इतरही माझे काही पुण्याला मित्र कंपनीचे ग्रुप आहेत, आम्ही दर महिन्याला एक गड किल्ला पाहतो आणि मग तो किल्ला पाहून आल्याच्यानंतर मी त्या किल्ल्याची स्टोरी, त्या किल्ल्याचा इतिहास, ऐतिहासिक काही संदर्भ वगैरे म्हणजे मुद्दाम सर्वांना सांगत असतो.
आणि मग हे सगळं होत असताना मला अनेक मित्रांनी एक सल्ला दिला होता की बाबा तुम्ही इतकं सगळं छान सांगतात, हे जर समजा तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सांगितलं तर ते एकतर जास्तीत जास्त लोकांपर्यंतसुद्धा जाईल आणि तुम्हालाही त्यातून 1-2 रुपयाची काहीतरी उत्पन्न होईल.
इथं एक गोष्ट आहे सर, यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्यासाठी एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म यूट्यूब इतका सुपर आहे की तुमच्याकडं बऱ्याच लोकांकडे पहा, कुणाकडं कला असते, कुणाकडं नॉलेज असतं, कुणाकडं आवड असते हिंडण्याची, फिरण्याची, व्हिडिओ शूट करण्याची, एक छंद असतो एखाद्याला, पण ते लोकांपर्यंत ते मांडता येत नाही त्यांना.
बरोबर
तर ते मांडण्यासाठी सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म खूप नंबर एक आहे.
बरोबर,
त्यामध्ये त्यातली त्यात यूट्यूब मांडणं तर आहेच, पण सोबत तुम्हाला पैसे पण देतं.
अगदी बरोबर
भविष्यात चॅनल तुमचा मोठा झाला, मॉनिटाईज झाला तर पैसे पण मिळतात, जो तुमचा खर्च निघू शकतो की तुम्ही गड किल्ले भ्रमंती करता किंवा बाहेर तुम्ही फिरता.
बरोबर.
तर तुमचं खूप चांगलं काम आहे. मी तुम्हाला बऱ्याचदा म्हटलं कंटेंट चांगला आहे, तुमचं लिखाण चांगलं आहे, फक्त एक यूट्यूब चॅनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
मग असं बऱ्याचशा मित्रांचा सल्ला ऐकल्याच्या नंतर मी ठरवलं की आपण यूट्यूब सुरू करायचं. आणि जवळपास मला वाटतं गेल्या एक 7-8 महिन्यापासून मी यूट्यूब सुरू केलं. आणि मग जी काही गडकिल्ल्याची भटकंती असेल, ऐतिहासिक सण असतील, बीडच्या भोवतालचं जे काही भौगोलिक चांगले स्थळं असतील ते मी यूट्यूबवर वारंवार टाकलेले आहेत. पण माझ्या मित्रपरिवारामध्ये असे बऱ्याच जणांच्या व्हिडिओना अनेक व्ह्यूज, सबस्क्रायबर वगैरे भेटायचे. आणि माझा मित्रपरिवार खूप मोठा आहे, प्रचंड मोठा आहे. आणि तरी पण मला एक असा विचार यायचा मनामध्ये की मग माझे सबस्क्रायबर का वाढत नाहीत किंवा त्याचे व्ह्यूज का वाढत नाहीत. मग मी सरांसोबत चर्चा केली. मग सर म्हणले कुठंतरी सिटीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तो आपल्याला, मी एकतर बीडला येईल किंवा मग तुम्ही माझ्याकडे या. म्हणलं ते दोन्हीपैकी कोणतं तरी एक होईल, पण ते करणं खूप गरजेचं होतं. आणि मग इथं आल्यानंतर माझ्या लक्षामध्ये आलं की खरंच म्हणजे आपल्या बरेच लोकं की लोकांना असं वाटतं की माझं यूट्यूब सुरू झालेलं आहे म्हणजे माझं काम म्हणजे संपलं, हे असं नाही. म्हणजे जसं एखादा मुलगा जर आपण शाळेमध्ये जर दाखल केला ना तर त्याचा अभ्यास खरंच कुठं चालला आहे, त्याचा बॅकग्राऊंड जसा शिक्षकाने घ्यायचा असतो का तसा ते पालकांना पण घ्यायचं असते. आणि मग ते आमच्या यूट्यूबच्या चॅनलचं पण तसंच होतं, त्याच्यामध्ये इतक्या छोट्या छोट्या सेटिंग आहेत. कारण यूट्यूब काय आहे की एक तुमचा एक जागतिक प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्या माध्यमातून यूट्यूब हे तुमची भाषा, तुमचं लिखाण हे सर्च करत असतं आणि त्या त्या भाषेचे त्या विषयाशी संबंधित आवड असलेल्या लोकांपर्यंत तुम्ही फक्त यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करतात, पण यूट्यूब तुमचा व्हिडिओ हे योग्य त्या माणसापाशी नेत असतं. परंतु जर समजा मला म्हणजे मुंबईला जायचं आहे आणि मी नागपूरकडे जाणाऱ्या जर गाडीमध्ये बसलो तर माझ्या आयुष्यामध्ये मुंबई येणारच नाही, नागपूर आणि नागपूरच्या पुढचे शहर येतील.
हां, बरोबर.
म्हणून मग मी सर म्हणले की बाबा तुम्हाला जर योग्य दिशेने जर मुंबई गाठायची असेल तर एकदा पुण्यामध्ये यायला पाहिजे. आणि म्हणून मी इथं आलो. आम्ही जवळपास 2-2.5 तास हे बसलोच घरी आणि सर्व सेटिंग सरांनी माझं यूट्यूबचं म्हणजे पूर्ण सेटिंग त्या ठिकाणी सर्च केल्या, त्या सगळ्या पाहिल्या आणि जिथं जिथं चुकलेलं होतं, जसं की ते आम्ही शाळेतल्या विद्यार्थ्याला रिकाम्या जागा भरून देतो, तर त्यांनी माझ्या त्या सगळ्या रिकाम्या जागा भरून दिल्या. आणि मला आता आशा आहे की माझं चॅनल अतिशय वेगानं रन होणार आहे, कारण माझा मित्रपरिवार मोठा आहे आणि मी नेहमी एक चांगल्या पद्धतीचा कंटेंट देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो.
कंटेंट चांगला आहे, कंटेंट खूप छान आहे तुमचा आणि लोकांना त्याच्यातून नॉलेज पण मिळणार आहे, अनेक बाहेरच्या गोष्टी, ऐतिहासिक गोष्टी बघायला मिळणार आहेत.
हां, त्यामुळं
तुमच्याकडे कंटेंट छान आहे, फक्त चॅनल स्ट्रॉंग नव्हता.
आता भविष्यात तुमचा कंटेंट खूपच चालणार आहे, कारण तो कंटेंट जबरदस्त आहे.
खरमाटे सरांच्या चॅनलमार्फत माझी सर्व माझ्या मित्रपरिवाराला सुद्धा विनंती आहे की कचरू चांभारे या नावाच्या यूट्यूब चॅनलला आपणसुद्धा सर्च करावं, सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त व्हिडिओ म्हणजे इतिहासाच्या बाबतीत, भूगोलाच्या बाबतीतली भटकंती, पुस्तकाची स्टोरी आणि जे काही जागतिक दिनविशेष असतात, मी जवळपास प्रत्येक दिनविशेषावर लिहिले की असे पण काही दिनविशेष आहेत की ज्याबद्दल लोकांना फारशी माहितीच नसते, त्याच्यावर माझं ब्लॉग लेखन आहे आणि त्याच्यावरच माझे यूट्यूबचे आता व्हिडिओ म्हणजे मी दिलेले आहेत. पण आता मला आणखी हुरूप आला, आता सरांनी ती माझी सगळी सेटिंग व्यवस्थित करून दिली, त्यामुळे मी आणखी जोमानं याच्यामध्ये काम करणार आहे की जसं एखाद्या गृहिणीला चांगला स्वयंपाक केल्यानंतर तिचं समाधान कशामध्ये असतं की ते खाल्ल्यानंतर कुणीतरी thank you म्हणा, म्हणजे तिचा स्वयंपाक जर दुसऱ्याला आवडला तर. म्हणजे आपल्या म्हणजे हे यूट्यूबवाल्यांचं पण तसंच असतं. आपण ज्यावेळेला एखादा आपला व्हिडिओ किंवा कंटेंट देतो, त्याच्यातून नॉलेज असेल, त्यातलं ते दृश्य स्वरूपामध्ये असेल, म्हणजे त्याचं पिक्चर वगैरे, हे जर म्हणजे मला तर ते आवडलेलं असतंच, म्हणूनच मी ते वेडापायच आपण ते करतो. पण ते जर समजा माझ्या दर्शक मित्रांना, माझ्या आप्तगणांना, मित्रपरिवारांना ते आवडलं आणि त्याने जर सुद्धा त्या गोष्टीला जर चांगलं म्हटलं तर ते आणखी म्हणजे ते एक आनंद द्विगुणित जे होतो म्हणतात ना, तर ती प्रक्रिया ही असते. तर या माध्यमातून मी परत एकदा तुम्हाला म्हणजे माझं चॅनल सबस्क्राईब करा, मला ऐका, मला पहा अशा प्रकारची विनंती करतो. आणि सरांनी मला खूप अनमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. सरांनी स्वतःच माझा मोबाईल हातामध्ये घेतला, सर्व सेटिंगबद्दल करून दिलेले आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आणखी ही गोष्ट एक सांगू इच्छितो की सरांनी आता अलीकडच्या काळामध्ये म्हणजे हे तर झालं यूट्यूबच्या बाबतीमध्ये, आम्ही पर्सनल आयुष्यामध्ये सुद्धा एकमेकाशी खूप वेळा बोलतो, एकमेकाला गाईडलाईन करतो. पण हे यूट्यूबची जे प्रकार आहे हा टोटली टेक्निकल गोष्ट आहे की याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल इश्यू करेक्ट केल्याशिवाय पुढची पायरी ओलांडताच येत नाही. म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लोकांना माझी विनंती तुम्हाला की ज्यांना यूट्यूबच्या माध्यमातून जगापर्यंत पोहोचायचं आहे, अनेक लोकांपर्यंत जायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक चार पैसेसुद्धा कमवायचे आहेत, तर हा एक सध्या म्हणजे जगामध्ये अतिशय उत्कृष्ट असलेला प्लॅटफॉर्म आहे. तर Yuvraj Kharmate सर तुम्हाला त्या पूर्ण मोबाईलची जी सेटिंग आहे आपल्या, आपण जे चॅनल म्हणजे तयार केलेलं आहे, पण त्याच्यातले जे काही छोटे छोटे परमिशन असतात, त्याच्यानंतर तुमचं कुठं काही डिस्क्रिप्शन असेल, स्वतःचा मेल असेल, अनेक गोष्टी बारकाईने आहेत. आता हे सगळं मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत नाही. सरांची तुम्ही आवर्जून पर्सनली भेट घ्या. त्यासोबतच सर या बाबतीतल्याच म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ करून आपल्याला घर बसल्या समजेल असंही सरांचे समजून सांगण्याची पद्धत खूप चांगली आहे. कारण ज्यावेळेला सर तुमच्याशी प्रत्यक्ष बोलतील याची प्रचिती तुम्हाला त्यावेळेला येईलच. पण परत एकदा तीच माझी विनंती आहे की ज्यांना हे शिकायचं आहे त्यांनी आवर्जून खरमाटे सरांशी संपर्क साधावा. ह्या लिंकमध्ये मी सरांचा मोबाईल नंबर पण टाकणार आहे. Thank you sir.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं धन्यवाद. आपण पेड प्रमोशन चालू केलेलं आहे. जर यूट्यूब चॅनल तुम्हाला चालू करायचं आहे तर मी चॅनलची ओपनिंग करून देतो, म्हणजे नवीन चॅनल तुम्हाला चालू करून देतो. त्याचं एक छोटीशी अमाऊंट मी घेत असतो, कारण माझा वेळ तिथं खर्च होतो. आणि भविष्यात तुम्हाला तो जर चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत, म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसे येईपर्यंत जर माझं मार्गदर्शन हवं असेल तर त्याची थोडीशी अजून अमाऊंट वाढते. जर तुमच्या अकाउंटला पैसे आपण चालू करून देऊ शकतो. यूट्यूबवर खरंच चांगले पैसे मिळतात. तुम्ही आत्ता यूट्यूब चालवणारे भरपूर लोकं पाहता, जे कॉमेडी व्हिडिओज किंवा ज्या व्हिडिओमधून समाजाला काहीच बोध मिळत नाही, कोणी चिकन खाताना, कोणी मटण खाताना उगाच काहीतरी व्हिडिओ टाकतात आणि त्या लोकांचे लाखो व्ह्यूज येतात. त्या लोकांनी आज अतिशय गरीब कुटुंबांनी स्वतःच्या जागा घेऊन मोठे मोठे घरं बांधले आहेत, त्यांचे बंगल्यांचे कामं चालू आहेत. यूट्यूब प्रत्येक गरीब माणसाला श्रीमंत करण्यासाठी हा एक खूप मोठा मार्ग आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. तुम्हाला जर आवड असेल, तुम्हाला जर छंद असेल व्हिडिओ शूट करण्याचा, बोलण्याचा, तुमच्याकडे कला असेल तर त्या कलेला पुढे घेऊन जाण्यासाठी मी तुम्हाला मदत करू शकतो. तुमचा यूट्यूब चॅनल ओपन करून तुम्हाला मी भविष्यात हा चॅनल ग्रो कसा करायचा, मॉनिटाईज कसा करायचा, तुमच्या अकाउंटला पैसे कसे येतील इथपर्यंत मार्गदर्शन करू शकतो. आज सरांनी बीडवरून आपल्यापर्यंत सर आलेले आहेत. सरांचा यूट्यूब चॅनल मी जरा चेक करण्यासाठी घेतला तर बऱ्याचशा सेटिंग त्या ठिकाणी चुकीच्या होत्या, काही सेटिंग्स भरलेल्याच नव्हत्या, तर ते सगळं मी आज क्लिअर केलेलं आहे. आता आजपासून सरांच्या यूट्यूब चॅनलवर जर व्हिडिओ टाकला तर निश्चितच मला गॅरंटी आहे की तो व्हिडिओ पळणार आहे, व्ह्यूज वाढणार आहेत, सबस्क्रायबर वाढणार आहेत आणि सरांचा चॅनल पण ग्रो होणार आहे. भविष्यात सरांना मी ॲडसन्स अकाउंट कसं ओपन करायचं, यूट्यूबला बँक अकाउंट कसं लिंक करायचं, टॅक्स इन्फो कसा भरायचा, तुमच्या अकाउंटमध्ये ते करन्सीमधले पैसे रुपीजमध्ये कसे येतात, किंवा तुमच्या चॅनलचं मॉनिटायझेशन कसं करायचं, मॉनिटायझेशनचं ॲप्लिकेशन कसं करायचं. त्यात अजून एक सर्वात महत्त्वाचा किचकट विषय आहे की गुगल तुम्हाला व्हेरीफाय करतं की तुम्हीच व्यक्ती आहेत कचरू चांभारे, की तुम्हीच या ठिकाणी काम करताय आणि ज्या तुमचा ॲड्रेस आधार कार्डवरती आहे, जो तुम्ही गुगलमध्ये भरलेला आहे ॲडसन्समध्ये, त्या ठिकाणी तुम्हीच राहता का, म्हणून तुम्हाला एक लिफाफा येतो, त्या लिफाफ्यामध्ये पिन नंबर येतो, तो मेटाचा ऑफिस पाठवतो तुम्हाला यूट्यूबकडनं, तर तो तुमच्या ॲड्रेसवर आल्यानंतर त्यात टाकायचा असतो भविष्यात. तर ते आहे का नेमकं, तुम्ही तिथं माणूस अवेलेबल आहेत का, हे सगळं चेक करण्यासाठी यूट्यूब व्हेरीफाय करत असतं. तर तिथपर्यंत सगळी मदत मी सरांना करणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरी मैत्री कशात असते. सर, मी तुमच्याकडून काही चार्जेस मागितलेत?
नाही नाही नाही, तो विषयच नाही.
अजिबात नाही. सरांकडनं मी चार्जेस घेणार नाही, कारण नाही, आम्ही घेणारच नाही.
नाही, पण आम्ही ते गुरुदक्षिणा देणार नाही.
सरांकडनं एक रुपया डिमांड नाही आहे, कारण सर आणि मी खूप चांगले मित्र आहेत.
हां,
तर मित्रांनो, मी सरांना अजून एक मदत करणार आहे. सरांच्या चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही व्हिडिओमध्ये देणार आहे.
Thank you.
Description बॉक्समध्ये जा आणि कचरू चांभारे या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सरांची तळतळ, सरांची मेहनत खूप चांगली आहे. सर थोडे हँडिकॅप आहेत तरीसुद्धा गड किल्ले फिरतात, हे विशेष आहे. म्हणजे गड चढतात, दऱ्याखोऱ्यामध्ये चालतात, काठी हातामध्ये घेऊन यांची एक टीम आहे. मी खूप त्यांचे व्हिडिओ पाहत असतो, तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. तुम्हाला भारतातला सगळीकडचे चांगले चांगले ऐतिहासिक स्थळं जर घरात बसून पाहायचे असतील तर सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागतं तुम्हाला.
नक्कीच नक्की.
चला, धन्यवाद. निश्चितच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, तुमचा चॅनल ग्रो करण्यासाठी मदत करेल. परत एकदा मनापासून सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद.